येणारे दोन हजार सतरा हे नवीन वर्ष एक सेकंदाने उशिरा सुरू होत आहे. पृथ्वीची गती आणि घड्याळाच्या वेगातील तफावत दूर करण्यासाठी एकतीस डिसेंबर रोजी जागतिक घड्याळात एक लीप सेकंद जोडण्यात आला. त्यामुळे पुढील वर्षाचा प्रारंभ म्हणजेच दोन हजार सतरा हे साल एक सेकंदाने उशिरा सुरू होईल. खगोलशास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार चालू वर्ष एक सेकंदाने मोठे असणार आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार सोळाला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे एकोणसाठ सेकंदांनंतर वॉशिंग्टन डी सी मधील अमेरिकन नौदलाची वेधशाळा मास्टर क्लॉक फॅसिलिटीतील जागतिक घड्याळात एक अतिरिक्त सेकंद जोडला जाईल. भारतीय प्रमाण वेळेनुसार एक जानेवारीला पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटे एकोणसाठ सेकंदांनंतर हा बदल लागू होईल. यंदाचे वर्ष हे लीप वर्ष नसल्याने फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा असेल. दोन हजार सतराची सुरुवात रविवारने होत आहे. यापूर्वी दोन हजार बाराची सुरुवातही रविवारने झाली होती. आता दोन हजार तेवीसची सुरुवात रविवारने होईल. येणाऱ्या वर्षात येणारे जवळपास सर्वच सण गेल्या वर्षीपेक्षा अकरा दिवस अगोदर येणार आहेत. यापूर्वी तीस जून दोन हजार पंधरा मध्ये लीप सेकंद गृहीत धरण्यात आले होते. Bureau report, India T V news.